नांदगाव शहरातून आदिम आदिवासी समुदायाच्या आरक्षणाच्या विरोधात आज सकल आदिवासी समाजाने नांदगाव शहरात मोठ्या उत्साहात मोर्चा काढला. सकाळी अकरा वाजता कॉलेज रोडवरील कॉलेज पॉइंट येथून हा मोर्चा सुरू होऊन हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालय येथे समाप्त झाला. मोर्चाचे नेतृत्व एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी केले. त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आदिम आदिवासी समाज हा निसर्गाशी जुळून राहणारा प्राचीन समाज आहे. त्यांचे आरक्षणाचे हक्क अबाधित राहिले पाहिजेत. असंवैधानिक पद्धतीने आरक्षणाचा विस्तार हा अन्यायकारक ठरेल. विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नांदगाव पोलिसांनी चौकचौकात बंदोबस्त ठेवून मोर्चाची शिस्त राखली. आंदोलनादरम्यान डीजे माईक व साऊंड सिस्टीमचा वापर करण्यात आला. हजारपेक्षा अधिक आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदविला. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात पुढील प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. एक, अनुसूचित जमाती एस टी आरक्षणामध्ये इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये. दोन, आदिवासी समाजाच्या जमिनी भाडेतत्वावर देऊ नयेत, शासनाचा जी आर रद्द करावा. तीन, अनुसूचित क्षेत्र पाच व सहानुसार अंमलबजावणी लागू करावी. सकल आदिवासी समाजाच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आदिवासी समाजाच्या पारंपरिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक हक्कांचे रक्षण व्हावे हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश. Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.